नमस्कार मंडळी, तर आज आपण जाणून घेणार आहोत कार्तिक कृष्ण पक्षातील उत्पत्ती एकादशीची कथा. चला तर मग सुरू करूयात. भगवान श्रीकृष्णाला युधिष्ठिर विचारत आहेत की हे देवा, आपण मला कार्तिक कृष्ण पक्षामधील उत्पत्ती एकादशीचा महिमा हा सांगावा. ही वचनोक्ती ऐकून भगवान श्रीकृष्ण सांगू लागले की पूर्वी किकट देशामध्ये कर्णिका नावाची एक नगरी होती. तेथे कर्णसेन राजा हा राज्य करायचा. त्याच्या नगरीमध्ये एक सुदामा नावाचा गरीब पण भक्तिवान ब्राह्मण राहत होता. त्याच्याजवळ खाण्यापिण्यापुरतेही साधन नसल्यामुळे ते उपवासामध्ये दिवस काढीत असताना एक दिवस श्री नारद मुनी अचानक त्यांच्या घरी प्रकट झाले. तेव्हा सुदामाने आणि त्यांच्या पत्नीने त्यांचे षोडोपचार पद्धतीने पूजन केले आणि त्यांना आपले दारिद्र्य दूर करण्यासाठी उपाय विचारले. तेव्हा नारद मुनी अंतर्मुख होऊन सांगू लागले की सुदामाने गुरुच्या आश्रमी असताना श्रीकृष्णाचे चणे चोरून सेवन केले होते. त्याचेच भोग म्हणून तुम्हाला आता दारिद्र्य हे प्राप्त झालेले आहे. तेव्हा ते हात जोडून म्हणाले, महाराज, याचे निवारण होईल असा उपाय आपण मला कथन करावा. तेव्हा नारद मुनी सांगू लागले की आपण कार्तिक कृष्ण एकादशीचे म्हणजेच उत्पत्ती एकादशीचे व्रत आचरण हे करावे. तुम्ही हे जर व्रत आचरण केले तर तुमच्या दुःखाची निवृत्ती होऊन सुखाची उत्पत्ती होईल आणि त्याचमुळे या एकादशीला उत्पत्ती एकादशी असे म्हणतात. नारदाचे हे मार्गदर्शन ऐकून त्या उभयतांनी एकादश इंद्रिये त्या निर्गुण निराकारणी एकादशी शक्तीशी तद्रूप करून अनुसंधान लावले आणि तेव्हा त्या उत्पत्ती एकादशीचा साक्षात्कार त्यांना होऊन एक मंगल योग घडला, तो म्हणजे श्रीकृष्णाची भेट. श्रीकृष्णाची भेट होताच त्या भगवंताने उत्पत्ती एकादशीच्या व्रत प्रभावाची त्यांना फलश्रुती दिली. ती म्हणजे त्यांनी सुदामाची झोपडी पूर्णपणे राजमहालामध्ये परिवर्तित केली. याची कथा हरिविजय ग्रंथामध्ये सुंदररित्या वर्णन केलेली आहे. कथा हे बाह्यांग आहे, परंतु त्या कथेतील गुह्यांग हे महत्वाचे आहे आणि ते म्हणजे एकादश इंद्रिये जर आपण त्या निर्गुण निराकारणी आदिशक्ती एकादशीच्या स्वरूपाशी एकाग्र केले तर प्रत्येक जीव आपल्या दुःखाची निवृत्ती करून सुखाची उत्पत्ती या कार्तिक कृष्ण उत्पत्ती एकादशीचे व्रत आचरण करून करू शकते. हेच गुह्य आम्हा सर्व भाविकांना सांगायचे होते. तर मंडळी, ही होती उत्पत्ती एकादशीची व्रतकथा. तर या एकादशी संदर्भातील अजून एक कथा आज आपण पाहणार आहोत.
तर मंडळी, कार्तिक महिन्याच्या कृष्ण पक्षातील येणाऱ्या उत्पत्ती एकादशीला जर आपण व्रत आचरण केले तर शंखोदर तीर्थामध्ये स्नान करून भगवंताचे दर्शन घेतल्यामुळे आपल्याला जितके पुण्य प्राप्त होते तितकेच पुण्य आपल्याला ह्या एकादशीचे व्रत केल्यामुळे मिळत असते. सत्ययुगामध्ये मूर नावाच्या राक्षसाचा जन्म झाला होता. तो खूप भयानक होता. त्या भयंकर राक्षसाने इंद्र, आदित्य, वसु, वायू, अग्नी इत्यादींचा पराभव करून सर्व देवांना पळवून लावले होते. तेव्हा इंद्रासह सर्व देव हे भयभीत झाले आणि त्यांनी घडलेली संपूर्ण घटना ही भगवान शंकरांना सांगितली. मूर राक्षसाच्या भीतीने सर्व देव मृत्यूलोकात भटकत होते. तेव्हा भगवान शिवशंकर म्हणाले, तिन्ही जगाचा स्वामी आणि भक्तांच्या दुःखाचा नाश करणाऱ्या भगवान विष्णूकडे तुम्ही जा, तेच तुमचे दुःख हे दूर करू शकतात. भगवान शंकराचे असे शब्द ऐकून सर्व देव हे क्षीरसागरापर्यंत पोहोचले. श्री विष्णू तेव्हा निद्रावस्थेत होते आणि तसे त्यांना पाहून सर्व देवांनी त्यांचे स्मरण केले. देवांचे रक्षण करते मधुसूदन, तुम्हाला आमचा नमस्कार असो. आमचे रक्षण करा. असुरांच्या भीतीने आम्ही तुमच्याकडे आश्रयाला आलेलो आहोत. राक्षसांनी आमच्यावरती विजय मिळवला आणि स्वर्गातून आम्हाला नष्ट करण्याचे ठरवले आहे. आम्ही सर्व देव इकडे तिकडे धावत आहोत. आम्हा सर्वांचे त्या राक्षसांपासून रक्षण करा. इंद्रदेवाचे शब्द ऐकून भगवान श्री विष्णू म्हणाले, हे इंद्रदेव, तो मायावी राक्षस कोण आहे ज्याने सर्व देवांवर विजय मिळवला आहे? त्याचे नाव काय आहे? त्याच्याकडे किती शक्ती आहे आणि तो कोणाच्या संरक्षणाखाली आहे आणि त्याचे स्थान कोठे आहे हे सर्व मला सांगा. भगवंताचे असे शब्द ऐकून इंद्रदेव म्हणाले, भगवान, प्राचीन काळी नदीजंग नावाचा एक राक्षस होता. त्याला मूर नावाचा एक अतिशय शूर मुलगा होता. त्याचे चंद्रावती नावाचे नगर आहे. त्याने सर्व देवांना स्वर्गामधून हाकलून दिले आहे आणि त्या ठिकाणी आपला अधिकार स्थापित केला आहे. त्याने इंद्र, अग्नी, वरुण, यम, वायू, ईश, चंद्र, नैऋत इत्यादींचे स्थान हे घेतले आहे. हे शब्द ऐकून श्री विष्णू म्हणाले, मी लवकरच त्याचा वध करीन. तुम्ही सर्व चंद्रावती नगरीमध्ये जा. असे म्हणत सर्व देव हे प्रभूसह चंद्रावती नगरीच्या दिशेने निघाले. त्यावेळी मूर राक्षस आपल्या सैन्यासह रणांगणात गर्जना करत होता. त्याची भयंकर गर्जना ऐकून सर्व देव हे भयभीत होऊन सर्व दिशांनी पळू लागले. जेव्हा श्री विष्णू स्वतः रणांगणात आले तेव्हा असुरही शस्त्रे आणि चिलखत घेऊन त्यांच्याकडे धावले. श्री विष्णूने बाणांनी वार केले. अनेक राक्षस मारले गेले, परंतु मूर राक्षस हा जिवंत राहिला. त्याचे शरीर छिन्न विछिन्न झाले होते, पण तो लढत राहिला. त्याचे युद्ध हे दहा हजार वर्षे चालू राहिले, परंतु मुराचा पराभव झाला नाही. थकून भागून भगवान बद्रिकाश्रमाला गेले. हेमवती नावाची एक सुंदर तिथे गुहा होती. भगवान विसाव्यासाठी आत गेले. ही गुहा बारा योजना लांब असून तिला एकच दरवाजा होता. भगवान श्री विष्णू योग निद्रेच्या अधीन झाले. मूर देखील त्यांच्या मागे गेला आणि भगवंताला झोपलेले पाहून त्यांना मारण्यास तयार झाला. तेव्हा भगवंताच्या शरीरातून एक तेजस्वी अशी देवी प्रकट झाली. देवीने मूर राक्षसाला आव्हान दिले आणि त्याच्याशी तिने युद्ध केले आणि त्याचा अंत केला. जेव्हा श्रीहरी विष्णू योग निद्रेच्या कुशीतून जागे झाले तेव्हा सर्व काही जाणून घेतल्यानंतर त्यांनी त्या देवीला सांगितले की तुझा जन्म हा एकादशीच्या दिवशी हा झालेला आहे आणि म्हणून तुझी उत्पन्ना एकादशी या नावाने पूजा केली जाईल. तर मंडळी, उत्पत्ती एकादशी संदर्भातील दोन कथा आज आपण आजच्या भागामध्ये जाणून घेतलेल्या आहेत. तर आजचा भाग हा तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्समध्ये मला नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. पुढल्या भागात भेटूया एका नवीन विषयासह. तोपर्यंत लोभ असावा. धन्यवाद. जय श्रीहरी.